जत जि.सांगली येथे शुक्रवार दि.14 रोजी श्री मल्लिकार्जून हॉस्पिटल व श्री दरेश्वर मेडिकल व कॉस्मेटिकचे उद्घाटन. जत येथील ST stand समोर असलेल्या श्री मल्लिकार्जुन हॉस्पिटल व श्री दरेश्वर मेडिकल व कॉस्मेटिक्सचे उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 14/7/2024 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न होत आहे. श्रीमती भगीरथी मल्लाप्पा पटेल यांच्या शुभहस्ते या हॉस्पिटलचे उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जत येथील श्री शिवाप्पा बुद्धियाळ उद्योगपती, डॉक्टर विजय पाटील, डॉक्टर मदन बोरीकर, डॉक्टर विवेकानंद राऊत, श्री बाळासाहेब हुंचाळकर उद्योगपती, डॉक्टर शालिवान पट्टणशेट्टी, डॉक्टर रोहन मोदी, डॉक्टर महेश पट्टणशेट्टी, डॉक्टर सचिन वाघ, त्यानंतर सुभाष गोब्बी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या हॉस्पिटलचे उद्घाटन या ठिकाणी संपन्न होतं आहे. या हॉस्पिटलमध्ये थंडी, ताप, सर्दी, खोकला, घसा, BP, sugar व पोटाचे आजार तसेच स्त्रियांचे आजार, लहान मुलांचे आजार, सर्व आजारावरती निदान व उपचार या ठिकाणी होणार आहेत. तसेच उपलब्ध स्पेशल सुविधेमध्ये चेहऱ्यावरील पिंपल्स, केस गळती, डार्क सर्कल व त्वचारोग यावरती या ठिकाणी उपचार होणार आहेत. त्यामुळे या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर तृप्ती श्रीकांत पटेल व विरेश संगाप्पा मुनगुळी यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.